पोस्ट ऑफिस अंतर्गत GDS म्हणजेच ग्रामीण डाकसेवक याच्यामध्ये पदांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे 28,600 जागांसाठीची ही जाहिरात जाहीर झाली आहे. या जाहिरातीअंतर्गत 10वी पास उमेदवारांना ही संधी असणार आहे. आता मागच्या वर्षीचे जर कट ऑफ पाहिले आपण तर 90पेक्षा जास्त गुण असणारे दहावीला सगळे सिलेक्शन झाले होते. मात्र यावेळेला मोठा बदल झालेला आहे. तर काय बदल झालेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर पाहू शकता आता या नवीन बदलानुसार 50% असणारे, 60% असणारे, त्याचबरोबर 70%मध्ये जे गुण असणारे उमेदवार आहेत दहावीला ते उमेदवारसुद्धा त्यांना संधी मिळणार आहे, त्यांना चान्सेस मिळणार आहेत. तर कसे संधी मिळणार आहे, कसे चान्सेस मिळतील याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेऊयात. नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्या अशा महत्त्वाच्या ज्या अपडेट आहेत तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तर पोस्ट ऑफिस अंतर्गत GDS एकूण 28,600 जागा, यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूपच जास्त जागा आहेत. जवळजवळ मला वाटतं 2500 जागा ज्या आहेत यामध्ये मला वाटतं एक 600-700 जागा ज्या आहेत, 300-400 जागा सगळ्यात जास्त चंद्रपूरसाठी आहेत, त्याच्यानंतर नागपूर आणि त्याच्यानंतर 250 जागा जवळजवळ रत्नागिरीसाठी आहेत. तर या भरतीमध्ये यंदा पण म्हणजे दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा परीक्षा ही होणार नाही, फक्त दहावीच्या गुणांवर आधारित मेरिट लिस्ट ही तयार केली जाईल. मागील वर्षी सर्वांसाठी जर कट ऑफ पाहिली तर 90%पेक्षा जास्त होती, अगदी 6 लिस्ट लागल्या आणि 6व्या लिस्टमध्ये सुद्धा उमेदवारांचं जे सिलेक्शन झालं होतं, निवड झाली होती, त्यामध्ये उमेदवारांचं गुण जे आहेत हे 90%पेक्षा जास्तच होते. त्यामुळे पाहू शकता चान्स हा नव्हताच, कमी होता. परंतु यंदा 7 ते 8% खाली येण्याची शक्यता आहे किंवा त्यापेक्षा जास्तसुद्धा खाली येऊ शकतो. तर काय कारण आहे दहावीच्या गुणांची पात्रता मागील आणि सध्याची आपण तुलना पाहूयात. मागील भरतीमध्ये लॉकडाऊनपूर्वी सर्व विषय मिळून 500-500 गुण असलेले विद्यार्थी पास झालेले फॉर्म भरू शकत होते. मात्र यावेळेला काय बदल झाला आहे, लॉकडाऊन नंतरनं 600 किंवा 650पैकी जे विद्यार्थी गुण मिळवले होते ते भरू शकत होते. तर यामध्ये बेस्ट ऑफ 5 सर्वात चांगले 5 विषय हा पर्याय उपलब्ध नव्हता, त्यामुळे 500 गुण असलेल्यांना फॉर्म भरण्यासाठी थेट पर्याय नव्हता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये ते बाद होते. यंदा पण असाच नियम आहे, फक्त 600-650 गुण असलेल्यांनाच फॉर्म भरू शकतात, ज्यामुळे पाहू शकता स्पर्धा ही कमी होणार आहे. फक्त ज्यांना 600-650 पैकी जे गुण आहेत दहावीसाठी त्यांनाच संधी ही असणार आहे. तुम्ही जेव्हा अर्ज भरताय त्यामध्ये दिलेलं आहे 500 गुण असलेले चुकीचा पर्याय निवडून फॉर्म भरला तरी त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये त्यांचे अर्ज बाद होणार आहेत. पाहू शकता, खूपच महत्त्वाची अशी अपडेट आहे ही. यामध्ये जो नवीन बदल झाला आहे, 500 गुण, 500 गुणांची जी परीक्षा झाली होती दहावीसाठीची, ते उमेदवार जर अर्ज करतील तर त्यांचा अर्ज डायरेक्टली अपात्र ठरेल. आणि या उमेदवारांनी अर्ज करत असाल तर अर्ज करू नये, कारण त्याचा फायदासुद्धा होणार नाही आहे. फक्त 600 650पैकी गुण मिळालेले जे उमेदवार आहेत दहावीमध्ये त्यांनीच या परीक्षा याच्यासाठी जी भरती प्रक्रिया आहे पोस्ट ऑफिससाठीची त्यासाठी अर्ज करावा. आता याचा थेट परिणाम भरतीवर होणार आहे, तो कसा पाहू शकता. 500पैकी गुण मिळालेले जे उमेदवार असतील दहावीसाठी ते डायरेक्टली अपात्र ठरतायत, ते अर्ज करूनसुद्धा उपयोग नाही किंवा अर्ज कमी येतील. त्यामुळे 600 650मध्ये जे असणारे गुण आहेत जे उमेदवार असतील त्यांना चांगली संधी मिळणार आहे आणि त्या कारणामुळे कट ऑफ जे आहे हे 10 ते 12% कदाचित खाली येऊ शकते. आता हा जो नवीन बदल झाला आहे या नवीन बदलानुसार अपेक्षित कट ऑफ जी आहे यावर्षीची कशी लागू शकते कॅटेगरी निहाय आपण पाहूयात. यंदा कट ऑफ जे आहे 90%च्या खाली म्हणजे 80%पर्यंत येण्याची शक्यता आहे, कारण उच्च गुण असलेले विद्यार्थीच फक्त यामध्ये अर्ज करू शकतात. मागील वर्षी काय होतं, ओपनसाठी 92-93% आणि इतर श्रेणींसाठी 90%पेक्षा जास्त हा कट ऑफ होता. कुठल्याही जिल्ह्यात कमी हा लागला नव्हता. मात्र पाहू शकतो यावेळेला अपेक्षित कट ऑफ हा कसा लागेल, आपली काय अपेक्षा आहे. ओपनसाठी कट ऑफ जो आहे थोडा जरी खाली आला एक 3 ते 4% आला, 4 ते 5% तरी 89 ते 90%च्या दरम्यान राहील. फॉर्म भरण्याचा सल्ला, कोणी फॉर्म भरावा, तुम्हाला 80% म्हणजे 85% प्लस असेल तर नक्कीच तुम्ही अर्ज करा. ओपनसाठी झालं. EWSसाठी 86 ते 88%, 86 ते 88% असल्यास 100% फॉर्म भरा. OBCसाठी सुद्धा यामध्ये 88-90%, SCसाठी 82 ते 84% दरम्यान असला तर फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर STसाठी 78 ते 80 खाली आला आहे पाहू शकता. त्याच्यानंतर ना सगळे उमेदवार जे आहे, सगळे जे यूट्यूब चॅनल असेल इतर, यामध्ये तुम्हाला यामध्ये ओपन कॅटेगरी झाली. त्याच्यानंतर ना PWBD जी आहे, PWD category असते, अपंग कॅटेगरी, यामध्ये 70%पर्यंत जर तुम्हाला गुण असतील तरीसुद्धा अर्ज करा, कारण त्या ठिकाणी चान्सेस संधी यावेळेला बनू शकते अशी अपेक्षा आहे. त्यामुळे 50%, 60% किंवा 70% गुणांवर निवड होणार नाही. कट ऑफ जे आहे हे 7 ते 8% खाली येईल. त्यामुळे 70% प्लस असतील तरच तुम्ही अर्ज करा आणि ती पण तुमची जर कॅटेगरी त्यानुसार असेल तरच त्यावेळेलाच अर्ज करणं आवश्यक आहे.
तर या अनुसार तुम्ही एका जिल्ह्यामध्ये फक्त एकदाच अर्ज करू शकता. म्हणजे सगळे जे तुम्ही प्रेफरन्स दिलेत जवळजवळ 98-100 प्रेफरन्स सिलेक्ट करू शकता, प्राधान्य देऊ शकता, मात्र फक्त एकाच जिल्ह्यासाठीचे. बाकीच्या जिल्ह्यांसाठी तुम्ही प्रेफरन्स जो आहे प्राधान्य हा देऊ शकत नाही. उदाहरणार्थ पाहू शकता, नागपूरसाठी सर्व GDS, BPM, ABPM जागांसाठी एकच फॉर्म भरता येतो, त्यात सर्व जागा येतात. मात्र त्या जिल्ह्याअंतर्गत दुसऱ्या जिल्ह्यामधला तुम्ही अर्ज करू शकत नाही, फक्त एकाच जिल्ह्यासाठी सगळ्या अर्ज जे आहेत हे केले जाऊ शकतात. जिल्हा आणि श्रेणीनुसार जागांची माहिती पाहण्यासाठी कशी चेक करायची मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. अर्ज कसा करायचा याबाबतसुद्धा माहिती दिली होती. पुन्हा एकदा सांगतो, एकापेक्षा जास्त जिल्ह्यांसाठी वेगळे फॉर्म भरा, त्यामध्ये अन्यथा अर्ज जे आहे रद्द होऊ शकतात. तुम्ही एकासाठीच अर्ज हा करू शकता. तर अशा पद्धतीने सध्या यावर्षीसुद्धा कट ऑफ जरी खाली आली तरी 70 ते 80% दरम्यान उमेदवारांना निवडीचे चान्सेस पुढच्या ज्या यामध्ये श्रेणी असतात, म्हणजे एक लिस्ट लागते, पहिल्या लिस्टमध्ये सगळ्यांचं सिलेक्शन होत नाही, पहिल्या लिस्टमध्ये अपात्र ठरतात, सेकंड लिस्ट लागते, तिसरी लागते, चौथी लागते, पाचवी, म्हणजे 6 ते 7 लिस्ट ज्या आहे प्रत्येक वेळेला दरवर्षी लागलेली आहेत. यावर्षी काय होतं आहे लवकरच समजेल. तर अशा पद्धतीने 6 ते 7 लिस्टपर्यंत जी उमेदवारांची कट ऑफ आहे ही 75 ते 80% जास्तीत जास्त खाली येते, त्यापेक्षा नक्कीच जास्त खाली हे जात नाही आहे. तर अशा पद्धतीने पोस्ट ऑफिस GDSसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वाची ही अपडेट आहे. अर्ज कसा करायचा याबाबत डिटेलमध्ये मी व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.